मोठी बातमी. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या dasar मेळाव्यावर टीका करताना Sanjay Raut म्हणाले की प्रचंड पैशांचा वापर करून लोक आणले जातील. अरे तुम्ही कोण? तुम्ही shivsena कधी स्थापन केली? तुम्ही महाराष्ट्राला काय विचार दिला? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी shivsena स्थापन केली तेव्हा तुम्ही कुठे होता? कुठल्या गोधडीत मुतत होता? जर कोणाला वाटत असेल की आम्ही शिवसेनेची स्थापना केली तर जन्माचे दाखले घेऊन या. एक आर एस एस आणि दुसरा बाळासाहेबांच्या शिवसेनेचा uddhav thackeray चा होणारा melava हे सोडले तर बाकीचे मेळावे होत असतात, अशी घणाघाती टीका Sanjay Raut यांनी केली. एकनाथ शिंदे स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजतात. सकाळी उठताना बाळासाहेब ठाकरे म्हणून उठतात. बाळासाहेब सामान्यांचे पुढारी होते. बाळासाहेबांनी कधीच दिल्लीच्या चरणी आपला पक्ष, भूमिका अर्पण केल्या नाहीत. निर्णय कुठले घ्यायचे म्हणून कधीच नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या दारात उभे राहत नव्हते. एकनाथ शिंदेंचा पक्ष ही नरेंद्र मोदींची उपकंपनी, बेनामी कंपनी आहे. शिंदेंच्या पक्षाला मी पक्ष मानत नाही. पावसाळ्यात जसे गांडूळ निर्माण होतात, पावसाळा संपला की नष्ट होतात, तसे नरेंद्र मोदी, अमित शाह असेपर्यंत हे गांडूळ असतील, नंतर पावसाळ्यातील गांडुळाप्रमाणे नष्ट होतील. देशाच्या राजकारणात केलेली ही तात्पुरती व्यवस्था आहे. एकनाथ शिंदे दिल्लीच्या चरणी थैल्या अर्पण करत राहतील तोपर्यंत ते राहतील, अशी विखारी टीका Sanjay Raut यांनी केली.